बांधून आज उशाला झालो पावरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा?
जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे, काय सांगाल?
नाही, मी आता आपणच मला दाखवलं, मी आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी हा सगळा प्रकार बघतोय. मला वाटतं अतिशय गंभीर प्रकार आहे. म्हणजे व्यासपीठावर उभं राहून माईकमधून मी रस्त्यावर गोळ्या घालून टाकेल, मला डायबिटीस शुगरचा शुगर आहे, बी पी आहे, मला काही जगण्यामध्ये फार स्वारस्याचं राहिलेलं नाही आणि मी आमदाराला गोळ्या घालून मारून टाकेल. मला वाटतं यापेक्षा गंभीर घटना कुठे दुसरी असू शकत नाही. एक जबाबदार माणूस आणि त्याच्या आजूबाजूला बसले सगळे जबाबदार आहेत, पदाधिकारी आहेत आणि त्यांच्या समोर बसून हे टाळ्या वाजवत आहेत. मला वाटतं हा विषय अतिशय गंभीर आहे. मंगेश चव्हाण माझ्यासोबतच आता या ठिकाणी आता मी एका बैठकीसाठी या ठिकाणी आलेलो आहोत रेल्वे डी आर एमकडे आणि मी त्यांनी मला सांगितलं की मी थोड्या वेळात त्या ठिकाणी तक्रार देतोय, पोलीस अधिकाऱ्यांना आम्ही सांगू आणि माननीय देवेंद्रजींना आम्ही या संदर्भामध्ये निश्चित त्यांच्या कानावर ही बातमी टाकू आणि या माणसांवर खरं कठोर कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी राहील.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजय भव. गगन कहे विजय भव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.